ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नव्या शैक्षणिक वर्षाची शाळा सुरू. आमदार शिवाजीराव पाटील व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी साधला विद्यार्थ्यांशी संवाद. सोमवारपासून शाळेतील घंटांचा घणघणाट पुन्हा ऐकायला मिळत आहे. उन्हाळी सुट्टीचा आनंद घेतल्यानंतर शाळेतील पहिला दिवस अनुभवण्यासाठी विद्यार्थी वर्ग सज्ज झाले आहेत. नव्या शैक्षणिक वर्षाच्या स्वागतासाठी शालेय प्रशासनाने जोरदार तयारी केली होती.
उन्हाळी सुट्टी संपली असून पालकांकडून विद्यार्थ्यांना आवश्यक शालेय साहित्याची खरेदी झाली आहे. काही दिवसात पावसाने हजेरी लावल्याने पालकांनी विद्यार्थ्यांसाठी रेनकोट, छत्र्यांची खरेदी केली. पालकांकडून शाळानिहाय निश्चित असलेल्या गणवेशाचीही खरेदी झाली आहे. पाचवी व सातवी पर्यंतच्या शाळातून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी नव्या शाळात प्रवेश घेतले आहेत. नवा अभ्यासक्रम, नवे मित्र जोडण्यासाठी ते उत्सुक आहेत. पटसंख्येने हाऊसफुल झालेल्या शाळांनी अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या स्वागताची तयारी केली. आमदार शिवाजीराव पाटील यांनी मजरे व मौजे शिरगाव येथील स्वागत करून त्यांच्याशी संवाद साधला. चंदगड तालुक्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. दरम्यान पहिल्या दिवशी शालेय आवारात फुगे लावून व गुलाब देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.